सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 8 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चंद्रानं कस्तुरीची ती अवस्था पाहिली आणि तिला खूप रडायला यायला लागलं आणि ती तिथून परत वळली घरी जाण्यासाठी. कस्तुरीचं असं उघड्यावर राहणं सुरक्षित नव्हतं, पण ती या जागेशिवाय दुसरीकडे कुठे थांबतच नव्हती. या जागेचं आणि तिचं काय नातं आहे तेही चंद्राला कळत नव्हतं. आणि आता त्या लॉकेटचा विषय ती विसरून गेली आणि पुन्हा घरात आली आणि विचार करतच तिचा केव्हा डोळा लागला हेही तिला कळलं नाही. सकाळी पुन्हा तिला नेहमीच्याच आईच्या हाकांनी जाग आली आणि सोबतच रंगीसुद्धा हंबरत होती आणि दुधासाठी गंगीचं म्याव म्याव तर सुरूच होतं. आणि आई म्हणाली, चंद्रा अगं उठ, पाणी तापायला ठेव, हे बघ रंगीला मुलगी झाली. तशी चंद्रा मरगळ झटकून उठली आणि पळतच बाहेर गेली आणि म्हणाली, काय बघू बघू कशी दिसते रंगीची मुलगी. आई म्हणाली, अगं बघून काय करतेस, चिखलानं सगळं अंग खराब झालं तिचं, पहाटं पहाटं केव्हा झाली कुणास ठाऊक, जा पटकन पाणी गरम कर, आपण तिला धुवून काढूया. आणि तिचा जार पण कधी पडून गेलाय कुणास ठाऊक, धुवायला पाहिजे, पटकन पाणी आण बरं. मग चंद्रा गेली आणि लगेच चूल पेटवून पातेलं भरून पाणी तापवायला ठेवलं. पण आता भिजल्यामुळे लाकडं पेटत नव्हती, तरी पण चंद्रा सतत फुकणीनं फुंकायची. मग पाणी घेऊन गेली आणि ती काळी कुळकुळीत तजेलदार आणि चकचकीत डोळ्यांची छोटीशी रेडी चंद्रानं हातात घेतली आणि तिला ती खूप आवडली. मग आईनं जे काही बाळंतीण बाईचे सोपस्कार असतात तसे सगळे सोपस्कार त्या रंगी नावाच्या म्हशीचे केले. आता बाई असो किंवा मादी प्राणी, निसर्गनियमानुसार थोड्याफार फरकानं सगळं समानच असतं. मग आईनं तवली भरून चीक काढला आणि पहिला खायचा नसतो म्हणून तो चीक रंगीच्या मुलीला पाजला.
आणि संध्याकाळचा चीक मात्र सगळ्यांना वाटणारही होती आणि घरातही शिजवणार होती. चंद्राला तर असा चीक फार आवडायचा, गूळ घालून सुंठ घालून शिजवलेला. आणि या आनंदात चंद्रा कस्तुरीला पण विसरून गेली आणि लॉकेटही विसरून गेली. मग दिवसभर चंद्रा रंगीला राखान बसली आणि गंगीला म्हणजेच तिच्या लाडक्या मांजरीला जवळ घेऊन सारखी म्हणायची, आता तुला दुधाची अजिबात कमी पडणार नाही, तुला खूप दूध प्यायला मिळणार. मग संध्याकाळी चीक शिजवला आणि काही कच्चा काढला आणि आई म्हणाली, चंद्रा हा चीक रत्नाच्या घरी देऊन ये आणि हा शिजवलेला कस्तुरीला देऊन ये. तशी चंद्राला कस्तुरीची आठवण झाली आणि ती म्हणाली, आई रत्नाच्या घरी मी जाणार नाही, तुला जायचं असेल तर तू जा, मी कस्तुरीकडे निघाले. आणि चंद्रा कस्तुरीसाठी चीक घेऊन गेली. आणि आई म्हणाली, काय करावं या पोरीला, एकदा तोंड वाकडं केलं की तोंड वाकडंच असतं हिचं. चंद्रा आता कस्तुरीकडे गेली, पण कस्तुरी तिथं नव्हती. तिचं गाठोडंसुद्धा नव्हतं, घोंगडं फक्त तिथं पडलं होतं. आणि चंद्राला त्या रुमालाचीही आठवण आली आणि ती तशीच तडक तिथूनच थोडं लांब असलेल्या तिच्या सावत्र आईच्या घरी गेली आणि म्हणाली, सुभान कुठं आहे? आणि तिची सावत्र आई म्हणाली, कशाला पाहिजे तुला तो? सकाळपासनं मलाच दिसला नाही तर तुला कुठनं सांगू? आणि तिचं जास्त वेळ थोबाड न बघता चंद्रा तिथून निघून आली, कारण त्या बाईचे धंदे चंद्राला माहीत होते आणि तिला अजिबात ती आवडत नव्हती. आणि ती काहीच कारण नसताना चंद्राचा आणि तिच्या आईचा रागराग करायची. छगनच्या हिश्श्याची सगळी जमीनसुद्धा तिनंच घेतली. मला मुलगा आहे म्हणून आणि तोच वारसदार आहे या जमिनीचा म्हणून सगळी जमीन तिनं बळकावली होती. चंद्राला आणि चंद्राच्या आईला असंच वाऱ्यावर तिनं सोडलं होतं.
आणि तिनं जिला मुलगा तिची जमीन असा नियम लावला होता. आणि जुनं घरसुद्धा तिनंच घेतलं म्हणून छगननं मालनला पत्र्याचं शेड तरी मारून दिलं होतं. आणि अंगावरच्या साडीनिशी तिनं मालनला घरातून हाकलली होती. मालनसुद्धा काहीही न बोलता आणि वडिलोपार्जित कोणत्याही म्हणजेच एकाही भांड्यावर सुद्धा हक्क न दाखवता चंद्रासोबत राहत होती. मग आता चंद्रा पुन्हा घरी निघाली रागारागातच आणि पुन्हा केव्हा सुभान भेटेल याची वाट बघत बसली, कारण तो रुमाल सुभानचा होता आणि त्यानंच कस्तुरीसोबत ते नीच कृत्य केलं होतं. आणि आत्ता घरी नाही याचा अर्थ नक्कीच घाबरून गेला पळून, कारण चंद्रानं त्याला ओळखलं आणि बघितलं असं त्याला वाटलं. मग चंद्रा घरी निघाली होती इतक्यात तिला काहीतरी दिसलं. रस्त्यावरून एक छोटी वगळ भरून पाणी वाहत होतं आणि त्या निवाळ पाण्यात ते लॉकेट तिला दिसलं आणि तिला फार आनंद झाला. तिने ते घेतलं आणि त्याच पाण्यात पुन्हा धुतलं आणि घरी निघून गेली. आणि घरी गेल्या गेल्या आई घरात नव्हती हे बघितलं आणि त्या लॉकेटवर का कुणास ठाऊक पण तिने तिचे ओठ टेकवले. ते पुन्हा सापडलं त्याचा तिला फार आनंद झाला होता आणि हसूनच त्या लॉकेटकडे बघून म्हणाली,
ए मर्दा, कुठे आहेस रं तू? आलास आणि माझ्याजवळ ही तुझी निशाणी ठेवून गेलास. पुन्हा भेटायचं मनात आहे का नाही? पण तुला कुठं शोधू? तू कसा दिसतोस, काळा की गोरा, नाकशार आहेस की नकटा आहे तेही मला माहीत नाही. पण आता तुला खरं सांगू, खरंच तुला भेटण्याची इच्छा झाली आहे. कधी भेटशील सांग की. अशी चंद्रा त्या लॉकेटकडे बघून फार प्रेमानं बोलत होती. आणि मग पुन्हा म्हणाली, एकदा असाच ये ना, त्या रात्री आला तसा. असं चंद्रा फार मनापासून त्या लॉकेटला बघून त्या अनोळखी तरुणाशी बोलत होती. इतक्यात आई रत्नाच्या घरनं आली आणि तिची चाहूल लागताच चंद्रानं पुन्हा ते लॉकेट तिच्या चोळीच्या आत लपवलं आणि अगदी हृदयाजवळ ठेवलं. आणि आता इकडे मुंबई दादरमध्ये शशी आराम करत होता. त्याची जखम जरा जास्तच खोल होती. वार इतका जीव खाऊन मारला होता, त्यामुळे रक्तस्राव खूप झाला होता. रवी शेठची बायको शारदा तिचं नाव. तिला सगळेजण मा म्हणायचे. ती शशीची खूप काळजी घ्यायची आणि शशी बरा होत होता. आणि त्यांच्या धंद्यात रवी शेठला सगळे बाबा म्हणायचे आणि तूही आम्हाला बाबा आणि मा म्हण असं त्यांनी शशीला सांगितलं.
आणि आज रविशेठ आणि त्यांची पत्नी भरपूर सगळ्या बॅगा भरून खाऊ घेऊन कुठेतरी निघाले होते. आणि त्या शशीला म्हणाल्या, शशी बेटा आराम कर, आम्ही लगेच जाऊन येतो संध्याकाळपर्यंत. शशी म्हणाला, बाबा मा, पण तुम्ही कुठे निघालात? आणि रविशेठ म्हणाले, शशी खरं तर आम्ही हे कोणाला सांगत नाही, कारण यामध्ये रिस्क खूप आहे, पण तुला सांगायला हरकत नाही. अरे पुण्याला आमचा नातू असतो आणि त्यालाच भेटायला निघालो आहे. आणि शशी खुश होत म्हणाला, अरे वा, मग तुमचा मुलगा सून कुठे आहेत? तेही पुण्यालाच आहेत का? काय नाव आहे त्यांचं? तसे रविशेठ आणि त्यांची पत्नी शांत झाले आणि त्यांच्या पत्नीने डोळ्यांचा चष्मा काढला आणि पदरानं डोळे पुसायला लागल्या. रविशेठने तिच्या खांद्यावर थोपटलं आणि तिला शांत व्हायला सांगितलं. शशीला तर काहीच कळेना की काय झालं, त्याचं काही चुकलं का हा प्रश्न विचारून. आणि तो म्हणाला, मा मला माफ करा, तुम्हाला राग आला का मी विचारलं म्हणून? पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी फक्त आपुलकीनं विचारलं. आणि रविशेठने माला खाली बसवलं, स्वतःही खाली बसले आणि म्हणाले, शशी बेटा, तुझ्या बोलण्याचा त्यांना राग नाही आला. तुझी आपुलकी आम्हाला समजते बेटा, पण त्यांना त्यांच्या मुलाची आणि सुनेची आठवण आली, कारण बेटा ते या जगात नाहीत. आणि हे ऐकलं तसं शशीला फार मोठा धक्का बसला आणि त्यालाही फार वाईट वाटलं. आणि तो म्हणाला, पण बाबा असं का झालं, त्यांना काय झालं होतं? आणि रविशेठ म्हणाले, काय होणार दुसरं, माझा धंदा आणि धंद्यातील दुश्मनी. माझे दुश्मन इतके माझा नामोनिशाण मिटवायला तरसले आहेत की त्यांनी माझा वंश संपवायचाच विडा उचलला आहे. आणि त्यातच माझा एकुलता एक मुलगा अजित आणि सून आणि माझा नातू, आमची कुलदेवी कोल्हापूरची अंबाबाई, तिच्या दर्शनाला जाताना दुश्मनांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला. एक मोठा ट्रक आणून त्यांच्या गाडीला धडकवला. त्यातच त्यांची गाडी रस्त्यावरून दरीमध्ये खाली कोसळली.
आणि गाडीचा दरवाजा उघडला, माझा नातू बाहेर फेकला गेला आणि मग गाडीनं पेट घेतला. माझा अजित आणि माझी सून त्यातच गेले. जेव्हा मला हे समजलं तेव्हा आम्ही माझ्या नातूचा शोध घेतला. त्यावेळी तो फक्त 3 वर्षाचा होता आणि सुदैवानं तो एका झाडाच्या फांदीवर अडकला होता, पण बेशुद्ध होता. तो तेवढा वाचला आणि माझा मुलगा आणि सून मात्र आम्हाला सोडून गेले. माझा मुलगा गेला पण माझा नातू वाचला आणि माझा वंश संपवण्यात दुश्मनांना यश आलं नाही. आणि बऱ्याच वेळा त्यांनी माझ्या नातूला संपवण्याचे कट केले आणि त्याला इथे ठेवला तर खूप धोक्याचं आहे हे आम्हाला कळलं. मग आम्ही एक दिवशी काळजावर दगड ठेवून त्याच्याही फोटोला हार घातला आणि तोही एका आजारपणात मेला अशी बातमी पसरवली. पण खरं तर तो जिवंत आहे आणि पुण्याच्या एका हॉस्टेलमध्ये आहे. तिथे तो सेफ आहे आणि आम्ही त्याला असेच कधीतरी भेटायला जातो आणि त्याच्यातच आम्हाला आमचा मुलगा अजित दिसतो. आता नातू 11 वर्षाचा आहे. आणि हे सगळं ऐकलं आणि शशीसुद्धा रडायला लागला आणि म्हणाला, पण बाबा तुम्ही तिकडे जाताना तुम्हाला कोणी बघत नाही का? तुमचे दुश्मन नक्कीच तुमच्या पाळतीवर असणार. आणि रवी शेठ म्हणाले, बघतात ना, दुश्मनांचे खबरी आहेत माझ्यावर नजर ठेवून, हे मला माहीत आहे. पण मी आता हुशार झालोय. मी दाखवतो त्यांना की मी भलताच दुसरीकडे निघालोय, पण मी नंतर माझा रस्ता चेंज करतो आणि तिकडे जातो. आणि त्यातही त्याच्या मरणाची बातमी ऐकल्यापासून उगीचच दुश्मनांना वाटतं की माझा वंश संपलाय. आणि मी ही बातमी अजून कोणालाही सांगितली नाही, पण शशी तुला सांगितली. कारण का माहीत आहे का? शशी म्हणाला, का बाबा? आणि रवी शेठ त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, शशी माझा जीव वाचवला तू आणि माझा मुलगा झालास. आज मला जर काही झालं असतं तर माझ्या बायकोचं आणि माझ्या नातूचं काय झालं असतं? हा विचार केला की अंगाचा थरकाप उडतो. आणि भविष्यात जर मला काही झालं तर तू माझ्या नातूची काळजी घ्यायची आणि माझा वंश वाचवायचा. त्याला ह्या सगळ्या गोष्टींपासून मला दूर ठेवायचं आहे. तसा माझा मुलगासुद्धा दूरच होता.
अपघाताने मी या धंद्यात पडलो. मलाही हौस नव्हती असा धंदा करायची, पण म्हणतात ना मजबुरी, ही मजबुरी फार वाईट असते. मजबुरीने मी या धंद्यात पडलो आणि मला परत निघता आलं नाही. मला धंदा सोडायचा होता, पण नंतर धंदा मला सोडत नव्हता आणि माझा नाईलाज झाला. पण मला माझं कुटुंब आणि माझा वारस या धंद्यापासून दूर ठेवायचे होते. माझा मुलगा अजित इंजिनियर होता, त्याची बायकोसुद्धा इंजिनियर होती आणि ते आणि माझा धंदा यांचा काहीही संबंध नव्हता. पण त्या दुश्मनांनी माझा सूड घेण्यासाठी असा डाव साधला. म्हणतात ना, सूड आंधळा असतो. मग त्याला समोर कोण आहे, दोषी आहे की निर्दोष आहे काही कळत नाही. तो फक्त सूड घेत असतो. असं म्हणून रविशेठने डोळ्यांना रुमाल लावला आणि अश्रू पुसू लागले. आणि सूड हा शब्द ऐकला तसं शशीलाही काहीतरी आठवायला लागलं आणि त्याला एका मुलीच्या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या आणि त्यानं त्याच्या दोन्ही हाताने रागातच बेडशीट घट्ट पकडली आणि रागातच डोळे लाल केले आणि त्याच्या डोक्यात सुद्धा तो शब्द घुमत होता, सूड, सूड आणि सूड. आता शशीला काय आठवतंय आणि त्याला कोणाचा सूड आठवतो हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहेच. आणि मग इकडे चंद्रपूरमध्ये चंद्राची आई चंद्राला म्हणाली, चंद्रा, हिरीवरनं हंडाभर पाणी घेऊन ये. चंद्रा म्हणाली, बरं, आत्ता जाते. आणि आई म्हणाली, जाताना नीट जा, पायऱ्या पावसामुळे घसरड्या झाल्या आहेत असतील. आणि आता चंद्रा हळूहळू विहिरीकडे गेली आणि विहीर पाण्यानं अर्धी भरली होती. चंद्रा हळूहळू हंडा घेऊन विहिरीच्या पायऱ्या वरनं कपारी कपारीनं उतरली. आता ही विहीर दौलतचीच होती. इलाज नव्हता म्हणून ती या विहिरीवर आली होती, कारण इतर ठिकाणी विहिरीमध्ये उतरणं सोपं नव्हतं. चंद्रा आता पाण्यामध्ये वाकून बघू लागली आणि इतक्यात तिला पाण्यात दौलतचं प्रतिबिंब दिसलं आणि ती घाबरली. तिनं तसंच वर बघितलं तर दौलत तिच्याकडे बघून विचित्र हसत होता. आणि आता कुठं जाशील, शेवटी लागली ना तुला गरज, चल आपण दोघं पाण्यात पोहू, तू तुझे कपडे काढ. का मी काढू? असं म्हणून तो एक एक पायरी उतरत विहिरीत येऊ लागला.
आणि चंद्रा आता आधी घाबरली आणि नंतर सावध झाली आणि तिने दौलतला खाली येऊ दिला. आणि जसा तो तिच्या टप्प्यात आला तसं तिने त्याच्या पायाला पकडून विहिरीत पाडला आणि तिथून हंडा तिथंच फेकला आणि विहिरीतून वर पळाली आणि थेट घरी गेली. तिची आई म्हणाली, चंद्रा अगं हंडा कुठं आहे? आणि चंद्रा म्हणाली, घातला दौल्याच्या मड्यावर. आणि हे ऐकून तिची आई आणखीनच घाबरली आणि दौलत खूपच चंद्राच्या मागे लागला आहे आणि आता कसं तिचं संरक्षण करायचं असं तिला वाटलं.